Good morning friends, my name is Kalyani. नवीन वर्षामध्ये पुन्हा पुन्हा आपण नवीन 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 आपण उपक्रम राबवणार आहोत आणि नवीन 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 काहीतरी शिकून घेणार आहोत. आप मी जसं टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं होता, तसंच माझी मैत्रीण ममताने सुद्धा तोच आव्हान स्वीकारला आहे आणि ती सुद्धा आपल्याला टेन्स समजून सांगणार आहे आहे. आज त्याचा पहिला टेन्स आहे, तर आपण त्याला शुभेच्छा देऊया व ती समजून सांगते, त्याचा आपण लक्ष देऊन समजून घेऊया.
Good morning friends, my name is Mamta. I learn in sixth standard. Sixth standard. Today we will learn simple present tense. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी बारा टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकार स्वीकारले आहे. चला तर आता आपण टेन्स समजून घेऊयात. Simple प्र simple present tense याचा फॉर्म्युला आहे S plus V one V one plus object. त्याला सब्जेक्ट म्हणून वापरतात. I, he, she, Rani, Raju, you, we. आपण या टेन्स म्हणजे आपण वर्ब वर्ब म्हणून घेऊयात वर्क. वर्कचे तिन्ही रूप work, worked, worked. Simple present tense यामध्ये या वर्कचं पहिलं रूप येते म्हणजेच वर्क. चला तर आता आपण वाक्य करूया. I work, मी काम करते. या काळामध्ये आणखी एक सांगायचे राहिले, ही, शी, राणी, राजू या, यांना एस लागतं. He works, तो काम करतो. She Works. ती काम करते. राणी वर्क्स. राणी काम करते. राजू वर्क्स. राजू काम करतो. You work. तुम्ही काम करता. We work. आम्ही काम करतो. They work. ते काम करतात. आता मी माझ्या या पुढची माझ्या तोंडी सांगते. My mother works. My mother works. माझी आई काम करते. My father my father works. माझे वडील काम करतात. My brother works. माझा भाऊ काम करतो. My sister works. My teacher works. माझे सर काम करतात. अशा प्रकारे Simple present tense जसा मला कळाला, तुम्हालाही तुम्हालाही कळाला असेल. Thank you.
ममताने आज आव्हान स्वीकारूया या अंतर्गत पहिला टेन्स तिला जसा समजला तसा सांगितला आहे. काय वाटतं प्रयास, ममताचा प्रयत्न कसा होता?
चांगला होता.
म्हणजे काही चुका झाल्या का?
नाही.
नाही ना? बर, तुम्हाला काय वाटतं?
छान वाटतं.
ममताने छान प्रयत्न केला. बर, ईश्वरी?
सर, मला तिला बघून माझ्यात जिद्द आली की मी पण पुढे येऊन टेन्स शिकवू शकते.
हा, मी पण शिकवू शकते असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं नम्रता? छान वाटलं, तुम्हाला पण शिकवता येऊ शकेल. हा कल्याणी, तुम्ही सांगा.
तर ममताचा प्रयत्न छान होता आणि त्याने सुद्धा पुढच्या टेन्समध्ये सुद्धा अशी तयारी करावी अशी माझी म्हणणे.
हा, पुढच्या टेन्सची सुद्धा अशी छान तयारी करावी. ममता, यावर्षीमध्ये पहिलंच आव्हान तुम्ही स्वीकारलं आहे आणि तुम्ही छान प्रयत्न केला आहे. पुढील टेन्स सुद्धा तुम्ही छान अशाच पद्धतीने म्हणजे शिकवावेत आणि आम्हा सर्व मित्रांना पण सांगावेत.